तर मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबईकरांना भटक्या कुत्र्यांची दहशत. दररोज तब्बल 370 मुंबईकरांना कुत्रे चावतायत. जागोजागी दबा धरून बसलेल्या कुत्र्यांमुळे मुंबईकर हैराण झाल्याची माहिती समोर येते. तर माहिती अधिकारातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. 15 वर्षांपासून पालिकेचा श्वानगृह बांधण्याचा प्रस्ताव मात्र धूळ खात पडलेला आहे.
कुत्र्यांची जी चावण्याची जी अधिकृत आकडेवारी आता जी मिळालेली आहे त्याच्यावरून हे सिद्ध होते की BMCने ज्या ज्या निर्बीजीकरणाच्या ज्या योजना राबवल्या त्याचा सगळ्याचा फज्जा उडालेला आहे. आणि राज्य शासनाला एकच विनंती आहे की जी जुनी श्वानगृह योजना जी लाल फितीत अडकलेली आहे ती तातडीने त्यांनी त्याची अंमलबजावणी करावी, मग मुंबईकरांना दिलासा द्यावा.
तर मुंबईतल्या भटक्या कुत्र्यांच्या संख्येवर एक नजर टाकूया. 2007 साली झालेल्या गणनेनुसार भटक्या श्वानांची संख्या 74,761 होती. 2014 साली हीच संख्या 95,172 वर पोहोचली. तर 2003 ते 2013 या 10 वर्षात निर्बीजीकरण आणि लसीकरणावरती 7 कोटी 46 लाख इतके पैसे खर्च झाले. 2009 ते 2024 या दरम्यान 24 कोटी 3 लाख खर्च करण्यात आला. मात्र कुत्र्यांची संख्या आजही मोठ्या प्रमाणात आहे आणि चावणाऱ्या कुत्र्यांची दहशत मुंबईकरांमध्ये आहे. धक्कादायक आकडेवारी समोर येते. 2009 ते 2024 या दरम्यान 24 कोटी 3 लाख खर्च कुत्र्यांच्या निर्बीजीकरणासाठी करण्यात आलेला आहे. मात्र असं असताना देखील भटक्या कुत्र्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आणि भटक्या कुत्र्यांचे हल्ले देखील वाढत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका आहे. अशात महापालिकेच्या सरकारच्या या निर्बीजीकरणाच्या प्रकल्पावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत.